नमस्कार मैत्रिणींनो, Eshwar Savli या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा खूप विशेष आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वैभव लक्ष्मी व्रत कसे करावे, हे व्रत कोणी करावे, व्रत केल्याने काय फळ मिळते यासंबंधी सर्व काही माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पूर्ण बघा, जेणेकरून या व्हिडिओमधील संपूर्ण व अचूक अशी माहिती तुम्हाला मिळण्यास मदत होईल. शिवाय कोणतीही शंका मनामध्ये राहणार नाही. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, सुख समृद्धी, धन, ऐश्वर, संतती प्राप्तीसाठी आपण अनेक व्रत तसेच उपासना करीत असतो. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण सर्वजण दीपावलीमध्ये लक्ष्मीपूजन करीत असतो. तसेच मार्गशीर्ष महिन्यात देखील आपण दर गुरुवारी लक्ष्मी व्रत करतो. असेच एक व्रत म्हणजे वैभवलक्ष्मी व्रत किंवा यालाच वरदलक्ष्मी व्रत असेही म्हणतात. वैभवलक्ष्मी व्रत हे सौभाग्यवती स्त्रिया किंवा कुमारिका किंवा पुरुष देखील केले तरी चालते. पुरुषांनी जर हे व्रत केले तर त्याचे फळ खूप जलद गतीने पुरुषांना मिळत असते. हे व्रत कोणत्याही महिन्यातील शुक्रवारी सुरू करावे, पण श्रावण महिन्यात किंवा मार्गशीर्ष महिन्यातील शुक्रवारी हा व्रत करण्यास खूप शुभ मानले जाते. हे व्रत अकरा किंवा एकवीस शुक्रवारचा संकल्प करून करायचा असतो आणि अकराव्या शुक्रवारी किंवा एकविसाव्या शुक्रवारी शेवटच्या दिवशी ह्या व्रताचा उद्यापन करायचा असतो. हे व्रत अगदी सोप्या पद्धतीने करता येते. आपले भाव शुद्ध ठेवून केलेली कोणतेही कामे वाया जात नाही, त्यामुळे अगदी निर्मळ मनाने व्रतास सुरुवात करावी. सर्वात पहिल्यांदा पहिल्या शुक्रवारी सकाळी आंघोळ करून आपल्या घरातील देवपूजा आवरून माता लक्ष्मीच्या फोटोस वंदन करून माता लक्ष्मीच्या समोर बसून मनोभावे आपली मनातील इच्छा माता लक्ष्मीला सांगावी. माझ्या मनातील इच्छा लवकर लवकर पूर्ण होऊ दे, तुझा कृपा आशीर्वाद माझ्यावर अखंड राहू दे, अशी प्रार्थना करून व्रतास प्रारंभ करावे. त्या दिवशी आपण पूर्ण व्रतस्थ राहावे, उपवास करावा. दूध, फळे घेतली तरी चालतात, परंतु व्रत करणारा व्यक्ती जर आजारी असेल किंवा त्याला दिवसभर उपवास झेपत नसेल तर त्यांनी अशा लोकांनी सात्विक भोजन घेतले तरी चालते. दिवसभर मनामध्ये जय वैभवलक्ष्मी माता, जय वैभवलक्ष्मी माता असा जप करावा. कुणालाही उणे दुणे बोलू नये, मनामध्ये वाईट विचार आणू नये. आपले मन प्रसन्न ठेवावे. काही कारणास्तव व्रत करत असताना एखाद्या शुक्रवारी जर मासिक पाळी आली किंवा सुतूक आले, कुठेतरी प्रवासाला जायचे ठरले, तर तो शुक्रवार सोडून द्यावा, परंतु त्या दिवशी उपवास करावा. प्रत्येक शुक्रवार हा आपल्या घरीच करावा. या व्रताची पूजाविधी सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळेस केली जाते. संध्याकाळी स्वच्छ हातपाय धुवून माता लक्ष्मीसमोर दिवा लावून तिला वंदन करून पूजेला सुरुवात करावी. तर मैत्रिणींनो, पूजेची मांडणी खूप सोप्या पद्धतीने केली जाते. एक पाट मांडावा, त्याच्यावर लाल रंगाचे वस्त्र घ्यावे आणि तांब्याचा भरलेला कळस किंवा छोटासा तांब्या ठेवला तरी चालेल, तो ठेवावा व त्या तांब्यावरती एका प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये लाल रंगाची दोन फुले ठेवावीत. ही फुले लाल रंगाचीच ठेवावी, याला खूप महत्त्व आहे. आणि लक्ष्मीची पूजा करावी. घरामध्ये केलेले गोड पदार्थ माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवावे. लक्ष्मी मातेची आरती करून आपला उपवास सोडावा. घरातील मोठ्यांचा आशीर्वाद घ्यावा. असे हे अकरा किंवा एकवीस शुक्रवार करावे. दुसऱ्या दिवशी या तांब्याच्या भांड्यातील पाणी झाडाला किंवा तुळशीला घातले तरी चालते. माता लक्ष्मीचे वैभवलक्ष्मीचे छोटेसे पुस्तक मिळते मार्केटमध्ये, तुम्हाला सहजरित्या मिळून जाईल. ते पुस्तक त्या दिवशी संध्याकाळी पूजा करीत असताना ती वैभवलक्ष्मी व्रताची कथा वाचावी आणि माता लक्ष्मीला वंदन करून आपले व्रत सोडावे. तर अशा पद्धतीने वैभवलक्ष्मीचे व्रत खूप लाभदायक आहे. तर मैत्रिणींनो, आपले अकरा किंवा एकवीस शुक्रवार पूर्ण झाल्यावर शेवटच्या शुक्रवारी पाच किंवा सात सुवासिनींना बोलवून घरी त्यांना जेवण घालावे. घरी पुरणपोळीचा नैवेद्य करावा. माता लक्ष्मीला दाखवून त्या सुवासिनींची पादपूजा करून त्यांना जेवण घालावे, त्यांना गजरा द्यावे. शृंगाराचे साहित्य दिले तर आपल्याला खूप भाग्यवान ठरते ते. त्यामुळे अशी छोटी छोटी वाण सुवासिनी बायकांना नेहमी देत राहिल्याने त्यांचे आशीर्वाद आपल्यांना मिळतो. तर अशा प्रकारे वैभवलक्ष्मी व्रताची मांडणी, व्रत याबद्दल तुम्हाला मी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ नेहमी पाहत राहा. धन्यवाद.